नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. तर चला तर मेथीचे पराठे कसे बनवायचे बघू. 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ, मस्त बारीक चिरून घेतली मेथी, स्वच्छ धुवून घेतली 2 पाण्याने आणि बारीक चिरली. 15 लसूणच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. आता याला आपण बारीक मस्त टेचून घेऊया, जाडसर असं ते टेचून घेऊया. 1 चमच धन्याची पावडर आणि अर्धा चमचा हळद. मसाला आपला छान जाडसर वाटून घेतला मी खलबत्त्यामध्ये. आता आपण हा 1 चमचा मसाला टाकून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकले. थोडासा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे असा छान, म्हणजे याने ना आपल्या मेथीच्या पराठ्याला छान अशी टेस्ट येते आणि चवीला पण छान लागतो. 1 चमचा पण तीळ टाकून घेऊया. 1 चमचा चवीनुसार मीठ आणि चांगली स्वच्छ धुतलेली मेथी बारीक चिरून घेतली मी आणि आता ही मेथी टाकून घेऊया. दही टाकूया मोठे 2 चमचे. याने काय होतं ना, मेथीचा पराठा एकदम सॉफ्ट असा राहतो आणि चवीला पण एकदम भन्नाट लागतो. सगळं छान मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल, अर्धा चमचा तेल घेतले मी. आता छान सगळं मिक्स करून मस्त एक गोळा तयार करायचा. सगळं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. मस्त आता पिठाचा गोळा तयार झाला, बघू शकता तुम्ही. आता याला आपण झाकून ठेवूया. एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा असा छोटासा तोडून आणि मस्त अशी चपाती कसं आपण बनवतो नेहमी तशीच चपातीप्रमाणे असा गोल लाटून घ्यायचा. मस्त असा छान गोल लाटून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा. मस्त तुम्हाला तेल तूप काय लावायचं, मी तर तेल लावलंय, तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप पण लावू शकता. आणि दोन्ही बाजूने छान मस्त असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे पराठा ना खूप टेस्टी लागतो. दोन्ही बाजूने छान असा भाजला ना असं, आणि चटणी बरोबर किंवा चहा बरोबर पण तुम्ही खाऊ शकता.
आता आपले सगळे पराठे बनवून तयार झाले. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि असं मस्त 2 दिवस राहील हा. जर तुम्ही डब्यात छान घालून ठेवला तर 2 दिवस छान हे पराठे राहतात. कुठे प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. आणि याच्यावर मस्त असा केलेला ठेचा झणझणीत आणि कवळ्या पातीचा कांदा एकदम भन्नाट लागतो हा. असा याला भाजीची पण गरज नाही आणि कुठल्याच चटणीची पण गरज नाही, असाही तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला ही मेथी पराठेची जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला.